भ्रष्टाचारामध्ये Dhananjay Mundeयांचा सहभाग आहे असा आरोप Vijay Wadettiwarांनी केलेला आहे. Dhananjay Mundeयांचा सरकारनं राजीनामा घ्यावा अशी मागणी त्यांनी केली आहे. त्यांना मंत्रिपदावरून काढलं तर सरकारची इभ्रत राहील असं Vijay Wadettiwarांनी म्हटलेलं आहे. Vijay Wadettiwar यांनी Dhananjay Mundeयांवर निशाणा साधलेला आहे. Dhananjay Mundeयांचा सरकारनं राजीनामा घ्यावा, भ्रष्टाचारात Dhananjay Mundeयांचा सहभाग आहे असा दावा Vijay Wadettiwarांनी केलेला आहे. तसंच त्यांना मंत्रिपदावरून काढलं तर सरकारची इभ्रत राहील असंही Vijay Wadettiwar म्हणाले.
भ्रष्टाचारामध्ये Dhananjay Munde यांचा सहभाग आहे, त्याला मंत्रिपदावरून लवकरात लवकर काढलं तरच सरकारची इज्जत इभ्रत राहील, नाहीतर आहे तेही घालून बसतील. आणि हे सरकार भ्रष्टाचार्यांचं सरकार आहे, फडणवीस आणि शिंदे आणि अजित पवारांचं सरकार. असा मेसेज जाईल, यांना थोडं तरी कळायला पाहिजे की एकावर किती किती प्रकारचे आरोप झालेत.
Zee twenty-four Taas.